सत्यासाठी आमची धडपड, Maharashtra नाद न्यूज मराठी.
विभागीय आयुक्त कार्यालयात वंदे मातरम् गीताचे समूहगान. वंदे मातरम् गीताच्या सार्थ शताब्दी महोत्सवास सुरुवात. राष्ट्रभक्तीचे प्रतीक वंदे मातरम् या गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने विभागीय आयुक्त कार्यालयात राष्ट्रभक्तीच्या वातावरणात वंदे मातरम् गीताचे आज सामूहिक गायन करण्यात आले. विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंघल यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात आयोजित या कार्यक्रमास अपर आयुक्त सूरज वाघमारे, अजय लहाने, उपायुक्त संतोष कवडे, रवींद्र हजारे, राजू फडके, सहाय्यक आयुक्त वैशाली पात्रे, तहसीलदार प्रज्ञा काकडे यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सत्यासाठी आमची धडपड, महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.